नमस्कार मित्रांनो, हे बघा आज महाशिवरात्र. तुम्हाला महाशिवरात्रीच्या हार्दिक शुभेच्छा. आज बाणाची मस्त बाकी तयारी चालली आहे. आज साबुदाणा वडा बनवायच्यात, त्यामुळं मग बाणाईने लवकरच तयारी केली.
नमस्कार. तर आजच्याला मस्त आपली तयारी चालली आज फराळ बनवायची. तर त्यांचं तिकडं काम चाललं होतं, तवर मी बटाटा शिजू घालून घेतलं आणि मग आता बटाटा पण आपलं मस्त शिजत आल्यात. आता शिजलंच असते, बघितलं नाही काय अजून. तर अगदी शिजल्यातच बटाटा उलात न शिरतय म्हणजे त्याच्यात लगेच. तर आता हे बटाटे मी खाली उतरून घेणार आहे आणि मग शेंगदाणा भाजून घेणार आहे.
सागर झाली का आंघोळ? हा, <laughs> सागरला काल पोलिओ इंजेक्शन दिलंय, ती गडी जरा थोडासा लंगतोयच. दादाची पण मस्त बाकी आंघोळ झाली. आईचं पण चाललंय जरा ताक हलवून घ्यायचं. हे आईचं दररोज डेली कामच असतं. तर आज हे महाशिवरात्र, आज ताक आणि साबुदाणा वड असा बेत आहे मस्त बाकी.
तर आता मस्त आपलं शेंगदाणा भाजून घेतलं. तर जरा असं चुरगाळून घ्यायचं म्हणजे त्याचे फॉल काट निघतात. गरम गरमच चोळल्याच्या नंतर व्यवस्थित निघतात ते.
हा तुला
कशाला त्याला नागत आहे.
होय, उपास धरायचा आणि मस्त पैकी सकाळच्या भरी काय बटर खायची, काय बिस्किट. हा
तर मस्त आता आपण जे आपल्या वड्याला शेंगदाणा लागतं तेवढं वाटून घेतलं मी.
आणि आपल्या तिखटानुसार आपल्या मिरच्या घ्यायच्या, ते पण अशाच वाटून घेणार आहे. खरं तर उपासाला तर आपल्या आलं चालतच, तर आलं काय आपल्या नाही आता, खरं आलं घातल्यावर पण मस्त वड लागतात. तर आपल्या चवीप्रमाणे मीठ घ्यायचं आणि मिरच्या पण आपल्याला तिखट पाहिजे अशाच घ्यायच्या. आता आपलं साबुदाणा पण मस्त भिजल्यात या. तर आपण पहाटच उठल्या उठल्या मस्त आंघोळ झाल्याच्या नंतर पाणी आणून भिजाय घातलं होतं, तर अगदी चांगलं भिजल्यात आहे मऊ. तर ह्याच्यातले म्हणजे आता आपण अर्ध्याची खिचडी बनवणार आहे आणि अर्ध्याचं वड बनवणार आहे. तर ह्यातलं मी 2 बटाटा आपल्या खिचडीला ठेवणार आहे आणि 2 बटाटा वड्याला घेणार आहे. तर आता हे बटाटा आपलं असं चुरगाळून घ्यायचं, गरम गरमच आहेत अजून. तर 2 बटाटा घेतलं चुरगाळून मी आता, हे भाजत्यात वाफा निघतात त्यातनं. आपल्या साबुदाण्याचा आणि बटाट्याचा मस्त असा एक जीव करायचा. आता मिरची आणि आपण मीठ टाकून वाटून घेतलेली, तर ते आता मस्त अशी कालवायची त्याच्यात. तर आता ते आपण शेंगदाणा जे वाटून घेतलं होतं ते टाकून घ्यायचा. शेंगदाणा जरी कमी जरी टाकलं तरी चालतं या. आणि समजा आपल्याला जर म्हणलं तर पाण्याचा हात घ्यायचा ना, जास्त सुट वाटलं ना तर थोडासा पाण्याचा हात घेऊनच मळायचं. आणि जर आता आपली मिरची वाटल्याच्या नंतर त्या मिरचीला आणि मिठाला पाणी सुटतं, मग ते पाण्यात जर झालं तर मग पाण्याचा हात घ्यायचाच नाही. आता ते काय करणार आहे मी, ह्या भांड्यात काढून घेणार आहे दुसऱ्या आणि मग वड बनवाय घेणार आहे.
तर आई पण मदत करू लागते बाणायला.
तर आता मस्त आपलं सगळं कालवण घेतलं आणि आता वड बनवायला घेतलं, त्या बनवणार आहे. तर असं थोडासा आपला हात घ्यायचा वला पाण्याचा, जास्त ओलं काय करायचं नाही, नुसता नकळत हात घ्यायचा. आणि मस्त असं गोल करायचा, आपल्याला पाहिजे तेवढा लहान मोठा बनवायचा वडा नाही असा त्याला थापटायचं. अगदी मस्त असं घ्यायचं गोळा करून आपल्या लाडू सारखा आणि मग त्याला असा चिपट करायचा. शिजायला घालायचं ना. सागरला पण सांगित असतो सागर काम मधून अजून शिजायला घालायचं, पुढं भिजायला घालायचं का नाही सागर? लय कळतं ना तुला? सागरला लय कळतं, हा सगळं कळतं त्याला. कळतं ना बाळा तुला सगळं?
लय कळतो ना सागर? आज उपास आहे ना? आहे ना उपास? आहे ना? <laughs> सकाळी नाश्ता झाला ना मग? हा,
काय खाल्लं नाश्त्याला
आई काय काय खाल्लं?
सकाळी सकाळी? काय खाल्लं तू? तो मला विचारतोय काय खाल्लं आहे का आता?
भाकर आणि जेवण.
ये उपास आहे होय.
<laughs> भाकरीचा आणि जेवणाचा उपवास असतो.
<laughs> चांगला मस्त बाकी उपास आहे. मस्त बाकी बाणाने बनवून घेतलं साबुदाणा वडा. सावली आहे तेव्हा जरा आज बरं वाटतंय.
मग काय,
कधी मध्ये असा योग येतो झाडाचा, कधी आंब्याचं झाड भेटतं, कधी जांभळीचं, कधी.
काही टायमाला वावरात झाड पण बघायला भेटत नाही, तर कधी कधी असत्यात एखाद्या वावरात झाडच नसतं अजिबात बांधायला. पण कोकणात कुठंच असं नाही, असं नाही नसतं झाड, कुठल्या तरी कोपऱ्याला असतच. पण आज हे नेमकं वावराच्या मध्ये झाड आहे, बांधे असा मध्ये येऊ कारण मग त्या वावराच्या कडेला बिराड मांडलं या झाडाखाली. तर आता मस्त आपले कढई होऊन झालेले. तर आपण काय केलेलं आहे आता, म्हणजे आपलं जे पहिलं जे ताक आंधे हलवलं होतं त्याचा आपण बिन मेथ्या घालून तुपू काढवलं होतं. तर मग ते आपल्या उपासासाठीच खरं तर बनवलं होतं, तर ते टाकून घेते आता आपण, त्याच्यातच आपलं वड तळून घेणार आहे. आणि आता जे कडावलेलं आहे ते मेथ्या घालून कडावलेलं आहे नेहमीच आपलं खायासाठी. आणि हे उपासासाठी सेपरेट पहिलं बनवलं होतं आपण आधी.
तर जास्त लय पण जाळ जोरात आता कसं हे म्हणजे आपला लाकडाचा जाळ म्हणजे लय निबार असतो, तर ते जाळ काय लय निबार लावायचा नाही. तर सोडताना एकदम हळू सोडायचं, नाही तर आपल्या उडायची भीती असते अंगावर. तर अगदी मध्ये असं लगेच त्याला पलटी करायचं नाही, एकदम असा लय पण बारीक जाळ लावायचा नाही आणि लय पण मोठा जाळ लावायचा नाही. थोडासा आपला चांगला त्याला लालसर लालसर रंग आल्याच्या नंतर मग त्याला पलटी करायचं. तर थोडं थोडं आपला सगळीकडून वडा आता म्हणजे लाल दिसायला लागलाय, तर असा लगेच पलटी करायचा. मग
असं हस ना.
हसू वय सागरची गमत नाही. सागर मला म्हणतोय तो हस ना, तर तो मला हसायला लावतोय सारखा. काय आला हस रे बाळा?
थोडं चाललाय तू हसत.
होय, सागरला बी मधून अजून लय कळायला लागलंय आता, का नाही सागर? चांगलं कळतंय ना तुला?
चांगलं.
तर अगदी मस्तच असं टमकी सारखं फुगल्यात या. सगळं तयारच झालं म्हणायचं आता आपलं.
अगदी मस्त बाकी बाणाने चुलीवर बनवलेलं साबुदाणा वड.
आणि आपल्या घरच्या तुपातलं ना, त्याच्यामुळं मस्त म्हणजे चांगलंच असतं. आणि तूप पण आपलं घरचं म्हणजे एकदम आपल्या शरीराला किंवा पोषक असतं, त्याच्यामुळं मग मस्त खायला पण लागत्यात. कारण आपलं घरचं तूप जे एकदम ओरिजिनलच असतं, आपण बनवलेलं ताजं असतं. पुन्हा हे तूप काढवायच्या आधी आम्ही ते काढवलं होतं आपल्या उपासाचं.
तर आपला बाळू मामाला निवद दाखवून घ्यायचा आहे. तर जरा ताक पण आहे, ताकन साबुदाणा वडा.
निवद धावून घेतला बाणाने आता मस्त बाकी. तर अर्चनाने आता मस्त बाकी चटणी पण बनवली, शेंगदाणा घालून बनवलेली हिरवी मिरची आईने वाटून घेतली आणि अर्चनाने आता मस्त बाकी बनवून घेतली आपल्या साबुदाणा वड्या संग खायला. हाय ना उपवास अर्चना?
हाय ना, हाय ना उपवास.
आ दादा बसले आता फराळ करायचा. तर हे ताक पण आहे, आईने लवकर जे ताक हलवून घेतलं. यात काय काय घातलं या?
हे मस्त म्हणजे चटणी अशी बनवल्यावर बरी असते तोंडी लावाय जरा. आणि हे वड आपलं दह्यात ताकात बुडवून खायचं. दुसरी बी ओली चटणी बनवत्यात, आपल्याला पाहिजे अशी कोणची बनवायची म्हणलं तर बनवायची आपल्या आवडीनुसार.
मग सागरला द्या ना, सागरला दे.
सागर बसतो का जेवाय? सागरचा जरा पाय दुखतो त्याच्यामुळे सागरला काय
मी एक बारके बारका देते ना, एक ताट दे त्याने, एक वडा दे.
देते. बसा तुम्ही चला आता या तुम्ही पण.
तर आता बसतो आम्ही फराळ करायला.
भगवंता महाराज संभळकर शंकर पार्वती भगवंता महाराज त्यांच्या संक्रांती एकादश.
अगदी एक नंबरच झालं ते साबुदाणा वडा. कसं काय लागतं ते?
चांगले झाले ते, चांगले झाले.
हा
एक नंबर.
एकदम मस्त बाकीचा बाहेरून कडक झालं ना, आतून नरम हे वड आणि ताका बरं आणि हे खायला चटणी पण आहे.
एकदम टकाटक.
एकच नंबर झालं का?
आम्हाला पाणी द्या ना.
वाय.
एकच नंबर द्या.
नाही काय काय बघत्यात, पण मी त्यालाच घाबरत होते, म्हणलं त्यालाच जर फुटलं तर त्यालाच अनाज.
अजिबात एक तरी फुटलाय का?
एक पण वडा म्हणजे असा फुटला नाही, तर काय काय असं इधरत्यात किंवा बार होत्यात, पण ह्याचं म्हणजे काहीच झालं नाही. घाबरत घाबरत बनवलं पण मस्तच आलं.
क्वालिटी बाजार आहे. बरं ना, दे तुला.
तर आता बाणाय ना अर्चना पण बसते रे फराळ करायला.
बस अर्ध तू पण घे एकदा चार चार.
नाही बा, असं नाही.
कसं काय अर्चना साबुदाणा वडा झालं ते?
मस्त झालेत.
अर्चना जरा कसं आहे <laughs> ताकाने दूध हे खात नाही. होय बा नाही मस्त बाकी आहेत ना.
हा मस्त झाल्यात ना, चांगलं खरपूस असं भाजल्यात या.